नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मला बाही कटिंग करायची होती 40 साईजची. तर इथं मी तुम्हाला पूर्ण बाही कटिंग कशा पद्धतीनं करायची सोप्यात सोपे करून मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला ब्लाऊजची पण कटिंग 40 साईजची पाहायची असेल तरी पण कमेंटमध्ये करून सांगा, मी तुम्हाला नक्कीच 40 साईजची पेपर कटिंग पण दाखवेन. तर इथं आहे ना बघा, मी तुम्हाला आता बाही कटिंग दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाहीची उंची आता आपल्याला इथं घ्यायची आहे. तर 10 इंच बाही घ्यायची आहे. तर 10 इंच इथं माप घेतलेलं आहे. ब्लाऊज उलट करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आहे ना दंड घेर त्याचबरोबर मुंड्याचं जे माप आहे ते घेण्यासाठी सोपे पडते. तर इथं 5.5 आपला दंडघेर आलेला आहे. तुम्ही नवीन शिकत असाल किंवा तुम्हाला जर जमत नसेल तर अशा पद्धतीने आहे ना मुंड्याचं माप द्या, जेणेकरून आहे ना घडीचा चौथा भाग वगैरे टाकण्याची काहीच गरज पडत नाही, अशा पद्धतीनं सोपं पडते. तर 9 इंच इथं मुंडा आलेला आहे. तर झाली आपली माप बाहीची. तर इथं पाहू शकताय मी 1.25 इंच एक माप टाकून घेतलेलं आहे. तर ते कशासाठी, तर आपण ज्यावेळी प्लेन ब्लाऊज शिवतो, अस्तरचा ब्लाऊज नसतो, त्यावेळी आपल्याला हे खूप उपयोगाचं पडतं. अस्तरचा जरी ब्लाऊज असेल तरी पेपर कटिंग ही आपल्याला चालते. म्हणजे आहे ना ती भाग दुमडून आपण 1 इंच फक्त वाढवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला साध्या ब्लाऊजला आणि अस्तरच्या ब्लाऊजला एकच बाही वापरता येईल. आता पूर्ण उंची इथं मी घेतलेली आहे 10 प्लस अर्धा इंच. तुम्ही नवीन असाल तर घ्या, कारण की शिलाईमध्ये कापड जातं. तर इथं मला थोडंसं कमी लागतंय तर मी तेवढं घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या साईडला पण आहे ना पुढच्या अशाच पद्धतीनं आपण आहे ना बाहीची उंची जी आहे त्याचं माप टाकून घ्यायचं आहे. छान अशी रेष ओढून घ्यायची आहे इथं. तर पेपर थोडा इथं फाटलेला आहे वरती, त्यामुळे पट्टी व्यवस्थित बसत नाही आहे. आणि अशी रेष मारून घ्यायची आहे. आता ह्याला उतार किती द्यायचा मोठ्या बाहीला, ह्याचा सर्वांनाच प्रश्न पडतो आणि तिथंच आपले ब्लाऊज बिघडले जातात. बाहीमध्ये ना फुगा वगैरे पाठीमागच्या साईडला येतो, तर किती उतार द्यायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, मी खूप सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. तर 4 आपल्याला उतार इथं द्यायचा आहे. तर जे पुढच्या म्हणजे 10, 11, 12, 13, 14 अशा प्रकारे जरी बाही असतील तर आपल्याला इथं उतार 4 इंचाचाच द्यायचा आहे. आणि इकडं पण अशाच पद्धतीने 4 इंचाचा उतार दिलेला आहे. आता इथं पण सरळ अशी रेष मारून घ्यायची.
आणि खाली दंडघेर 5.5 आपण इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्या पुढं तुम्ही मार्जिन 1.5 इंच घेऊ शकता, 2 इंच घेऊ शकता. तर मी इथं 2 इंच घेऊन दाखवत आहे तुम्हाला. तर आता वरच्या साईडला आपला मुंडा किती आलेला होता तर 9, तर बरोबर इथं 9 इंच आणि त्याच्या पुढं आपली जेवढी मार्जिन आहे ना आपल्याला तेवढी घ्यायची आहे. तर 2 इंचाची मार्जिन इथं घेत आहे. मार्जिनच्या पुढं हां, आता सर्वात आधी आपण आहे ना ह्या रेषा जोडून घेऊया, मग त्याच्या पुढचं सांगते. हे मार्जिन आहे, लक्षात ठेवा. आता मार्जिनच्या पुढं आपल्याला 1 इंच किंवा अर्धा इंच इथं घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळे ना आकार देण्यास तुम्हाला जर नवीन असाल तर खूप सोपे जाते. वरती 2 इंचापर्यंत तुम्ही अशा पद्धतीनं सरळ आहे ना माप टाकून घ्या आणि छान असा बाहीचा आकार द्या. तर आता इथं मी आहे ना छान असा आकार देऊन घेते. तर तुम्ही इथं पाहू शकताय बरोबर आपण जिथं अर्धा इंच ते 1 इंच सोडलेलं आहे तिथं बरोबर आपलं व्यवस्थित अशी ही बाहीची मार्किंग झालेली आहे. आणि इकडं मी खालच्या साईडला 1.25 इंच घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या मुंड्यामध्ये फुगा वगैरे अजिबात येणार नाही. आता मी बाही कशा पद्धतीनं कटिंग करते ते दाखवते. आता जी ही रेष मारली आहे ना तर ती आपल्याला दुमडून घ्यायची आहे, त्यासाठी पेपर पूर्ण उलटा करायचा. आणि बघा बरोबर आहे ना आपलं इथं 1.5 इंच असो किंवा 1.25 इंच असो ते बरोबर अशा पद्धतीने आहे ना प्रेस करून घ्यायचं आहे दुमडून आणि रेषेच्या बाहेरून बाही कटिंग करायची आहे. आणि जिथपर्यंत आपण 0.25 इंच खाली घेतलेलं आहे ना तिथूनच आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर मी खूप हळू आणि व्यवस्थित तुम्हाला ही बाही दाखवलेली आहे. I hope तुम्ही शेवटपर्यंत हे पाहाल. तर आता ही आपण पेपर आहे ना पूर्ण असं उघडून घेऊया आणि जो आतला आकार आहे तोही व्यवस्थित असा कटिंग करायचा आहे आपल्याला. तर छान असा कटिंग झालेला आहे आणि अशा प्रकारे आपली ही बाही झालेली आहे. तर इथं तुम्हाला साईडला जे खाली कट दिसतात 1.25 इंचावर, तर ज्यावेळी आपण प्लेन ब्लाऊज शिवतो ना त्यावेळी ते दुमडण्यासाठी खूप सोपं जातं. तर ही 40 साईजची बाही आहे आणि इकडं उतार 4 इंचाचा दिलेला आहे, लक्षात ठेवा, परत परत सांगत आहे. इकडं मार्जिन आहे आणि ह्या साईडला पण आपलं मार्जिन येणार आहे. ज्यावेळी तुम्ही पिसावर कटिंग करता तर तेव्हा तिथं आहे ना कट मारून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि बघा इथं पुन्हा सांगते, हा कट मारून घेतलाय ना, ज्यावेळी आपण सिंपल ब्लाऊज शिवतो त्यावेळी अशा पद्धतीनं आपलं हे कापड आतमध्ये दुमडलं जाणार आहे, तिथं हात शिलाई येते. तर कशी वाटली आजची बाही कटिंग ते कमेंटमध्ये सांगा. नक्कीच आवडले असणार आणि आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांना आपले व्हिडिओ शेअरही करा. आणि तुम्हाला ब्लाऊजची कटिंग हवी असेल तरी पण सांगा, 40 साईजची मी नक्कीच बनवून तुम्हाला सांगेन. तर चला आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. 5.5 इंचाची 40 साईजची बाही मी ह्या आधी पण दाखवलेली आहे, तर त्याचा आय बटनमध्ये मी तुम्हाला लिंक देते, तिथून तुम्ही ती पाहू शकताय. तिथं पण मी सोप्या पद्धतीने शिकवलेली आहे.